चंदगडच्या जनतेने योग्य निर्णय घेण्याची गरज, जगन्नाथ हुलजी. रॅलीच्या माध्यमातून मानसिंग खोराटे यांचा प्रचार. चंदगड मतदारसंघात सध्या केवळ मोठ्या बड्या बड्या बाता मारण्याचं काम सुरू आहे. कुणी म्हणतंय कोट्यावधीचा निधी दिला तर कुणी धमक्या आणि दबावतंत्र वापरतंय. या सगळ्यात कुठेही चंदगड मतदारसंघाचा शाश्वत विकास आणि व्हिजन दिसत नाही. केवळ कॉन्ट्रॅक्टर लॉबी मोठी करून स्वतःचा विकास करण्याचं धोरण असून त्याला मुठमाती देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे एक उच्च शिक्षित आणि उद्योग विश्वात नाव गाजवलेला आणि दौलत कारखाना सुरळीत सुरू करून आपल्या कामाची चुणूक दाखवलेल्या उमेदवाराला निवडून देण्याची वेळ आली आहे. तरी शेवटचं काही दिवस शिल्लक असून चंदगडच्या जनतेने भविष्याच्या दृष्टीने योग्य निर्णय घेण्याची गरज असून मानसिंग खोराटे यांच्या नारळाची बाग या चिन्हावर प्रचंड मतदान करून निवडून द्या, असं आवाहन जगन्नाथ हुलजी यांनी केलंय. तुडये, तुर्केवाडी, हेरे भागात प्रचार दरम्यान त्यांनी पदयात्रा, रॅलीच्या माध्यमातून प्रचार केला. यावेळी अनेक कार्यकर्ते, शेतकरी, महिला, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चंदगड तालुक्याला मागे ठेवण्याचे काम या राजकीय मंडळींनी केलं आहे. खरं तर हे महाराष्ट्रात कुठेच नाही, ते या चंदगडच्या मातीत आहे. इथे सुशिक्षित तरुणांची फौज आहे. निसर्ग संपन्न प्रदेश असल्याने अनेक चांगली पर्यटन स्थळे आहेत. माळरानावर भली मोठी एम I D C आहे, मात्र इथे उद्योग आणण्यात इथले नेतृत्व अपयशी ठरले. ज्या वेगाने विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. केवळ राजकारण करणे आणि आर्थिक फायदा करून घेणे एवढंच काम केलं आहे. त्यामुळे आता बदल करणं गरजेचं आहे. भागाचा विकास करून तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल तर योग्य निर्णय घ्या. बदल हवा तर आमदार नवा या संकल्पाला साथ देऊन खऱ्या अर्थाने चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करूया, असं आवाहन मानसिंग खोराटे यांनी केलं. भविष्यात रोजगार आणि उद्योजकता वाढवण्याच्या दृष्टीने ब्ल्यू प्रिंट तयार असून त्यावर काम सुरू आहे. तरुणांना रोजगार कसे देणे, महिलांना लघु कुटीर उद्योगाच्या माध्यमातून कसं सक्षम करता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर उद्योजकता वाढवण्यासाठी उद्योजकता मेळावा घेणार असल्याचे खोराटे यांनी स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.